पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन्स होते, ते प्रेझेंटेशन झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
तर सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर जरा तिढा कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत चर्चा?
असं आहे की ज्या अर्थी आम्ही आज सगळे नेते एकत्र प्रचार उद्या कसा करायचा ह्याच्यावरती बसलो आहोत, तेव्हा तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
वाद, तिढा वगैरे सगळा संपलाय का?
मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय की आम्ही आज पुढच्या 1.5-2 महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, मुद्दे काय असावेत, पुढच्या घोषणा काय असल्या पाहिजेत. आता एक साधी गोष्ट निघाली, बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए modi सरकार, एक साधी घोषणा आमच्या तोंडात निघाली. असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आणू शकतो समोर, महाराष्ट्रात काय चालू आहे, कायदा आणि सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खंजीर कसे खुपसले, हे कसे प्रचारात मुद्दे आणता येतील त्याच्याबाबत दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
तर पण कुठंतरी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली, त्या प्रकारे शिवसेनेने जागा वाटप केलेलं आहे, ते निर्णय नव्हता.
हे बघा, ते असं कोएलिशनमध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज होत असतो, पण अंतिमतः सगळ्यांची मनं एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं. आज एवढ्या बैठकीत आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की नाही की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या 2 महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, ह्याच्याबाबत चर्चा झाली हो. म्हणजे आम्ही किती पुढे गेलो त्याचा विचार करा ना.
नाही नाही, पण असं काय ठरलंय का ज्या वादग्रस्त जागा आहे त्या तसंच ठेवायच्या आणि थोडं?
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलंच असेल ना.
नाही, काल काँग्रेसच्या नेत्यांनी उघड नाराजी केली होती, तोडगा निघाला का त्यावर?
अहो, नाराजी आम्ही पण व्यक्त करत असतो, फक्त आम्ही नाराजी उघड व्यक्त करत नाही. पद्धत असते कोएलिशनमध्ये.
मग भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्याकडे असं म्हणायचं ना काय?
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काही म्हणत नाही.
तर प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे. विमान जे भारत विमान घोटाळा प्रकरणी, त्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाने त्यांना केस दाखल करण्यास सांगितलं होतं सीबीआयला. आता सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे.
bjp में शामिल हो जाओ, वाइट होके वापस हो जाओ, चलता है, मतलब वॉशिंग मशीन है ना.
आज हिंदी में आज बैठक हुई, बैठक में क्या क्या निर्णय हुआ, क्या क्या?
तर शिंदेच्या शिवसेनेचे जे आहेत त्यात पहिली नावाची यादी जाहीर झाली, 8 जणांची नावाची यादी जाहीर झाली. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाहीये.
आता त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो, माझा काय संबंध?
त्यांचं त्यांनी ते ज्याच्या घरात असतं त्यांनी बघावं ना, त्या घरात काय उद्या शिजवायचं आहे, आपल्याकडे आज काय खायला मिळणार आहे. मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण खा, उद्या वडे खा, आपलं काम नाही ना ते. अरे प्रदेश अध्यक्ष उन लोग बैठते हैं. अम्बेडकर जी का स्तर बहुत बड़ा है.
लेकिन उनके प्रतिनिधि को भी नहीं जगह दी जा रही है, मीटिंग में नहीं बुलाया जा रहा है।
देखो, ऐसा है कि उनको हम सब फोन करके बताते हैं कि ये हुआ, ऐसा हुआ, क्या होने वाला है, तो ये सब खबरें हम देते रहते हैं. ऐसा कुछ नहीं है कि हम अम्बेडकर जी को कुछ बताते नहीं है. हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं. हमारा खुला पत्ता है, खुली किताब है हमारी. हम लोगों को छुपाना कुछ नहीं है. हमको सिर्फ ये बताना है कि अम्बेडकर जी राष्ट्रहित में, संविधान बचाने के लिए, इस देश का गणतंत्र बचाने के लिए आपको सभी को एक साथ होके जो संविधान विरोधी है उनके खिलाफ लड़ना पड़ेगा.
सर
ये आज के वक्त की जरूरत है.
लिस्ट जारी होने के बाद
नवनीत राणा, सर नवनीत राणा जे आहे
ज्वाइन किया है एकनाथ शिंदे की मौजूदगी में, कैसे देखते हैं आप ये?
गोविंदा के ज्वाइन करने को लेकर सर।
जिस जमाने में गोविंदा हिट था, जब सुपर हिट एक्टर था, तब वो कांग्रेस के पास था. अभी वो रिटायर्ड खिलाड़ी हो गया है. रिटायर्ड क्रिकेटर भी किधर भी जाए तो थोड़ी किसी को चिंता होती है. विराट जाएगा तो चिंता है ना, रिटायर्ड आदमी किधर भी चले जाता है.
सर, लिस्ट जारी होने के बाद उद्धव गुट की तरफ से आपके खुद जो सुप्रीमो हैं शरद पवार जी, उन्होंने कहा गठबंधन धर्म नहीं निभाया जा रहा है। भिवंडी सीट को लेकर नाराजगी भी जाहिर की जा रही है कि अभी तक कुछ,
किधर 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 शरद पवार जी ने किधर कहा, किधर कहा, मुझे बताओ किसके पास है?
त्या सूत्रों से मिली
लेकिन जो सूत्रों से कहा
नहीं,
जानकारी के अनुसार
जो है
सूत्रों की जानकारी मुझे मत बताओ.
शरद पवार.
उनके पास कोई सूत्र नहीं रहता है, कोई उनकी बात बाहर नहीं बता सकता.
भिवंडी सीट के लिए कोई कहीं कोई खींचतान नहीं है सर, उसके लिए समझौता हो गया।
अरे कुछ खींचता नहीं है. अरे अब आपको मैं अभी हम लोग प्रचार कैसा करना है आगे के 2.5 महीने के लिए, उसके लिए हम 3 घंटा इकट्ठा बैठे. शरद पवार जी थे, पृथ्वीराज चौहान साहब थे, बाला साहब थोरात साहब थे, उद्धव ठाकरे जी थे, हमारे अध्यक्ष जयंत पाटिल जी थे, बाला साहब थोरात थे. तो आपको लगता है कि बिना दिल बनाए हुए हम बैठे वहां पे?
लेकिन
Sir
CBI has filed closure report in the aviation, civil aviation, when Praful Patel was the minister in the aircraft
sir आज
I congratulate Praful Patel ji that he has after all this got a clean chit which he wanted, and that's why he is in BJP.
leasing.
Navneet Rana यांनी स्वतःच्या पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि पण सर कोर्टाची त्यांच्या जात पडताळणीचा कोर्टाची निकाल येण्याच्या पूर्वी भाजपने त्यांना उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे आणि
त्याच्या आम्हाला काय करायचं हो त्याच्याशी? अहो, भाजप कोर्ट पण स्वतःकडे आहे असं मानते. सरकारी अधिकारी तर ते म्हणजे चापूक घेऊनच सांगतात हा निकाल द्या. या पद्धतीने आज बर्वेंचा निकाल आलाय, त्यांचा सर्टिफिकेट डायरेक्ट बॉडीनेच नामंजूर करून टाकलं. हे शॉकिंग आहे सगळं. ठीक आहे, सत्ता राबवतात, सत्ता राबवली जाते, पण हे फार काळ टिकत नाही. हा अतिरेकी कारभार झाला. एका मागासवर्गीय स्त्रीला तिचं म्हणजे तिला मोठेपणा मिळत असताना तिचा पाय खेचून तिला मागे करणं आणि समितीने तिचं सर्टिफिकेट नाकबूल करणं, एका मागासवर्गीय स्त्रीला तिच्या मिळालेल्या जो काही तिचा हे होता, हित होतं, त्या हिताला बाधा पोहोचवली. ह्या मागासवर्गीयांना कळेल ना आता हे कसे आहेत. हे काही सीट आम्ही आमच्या कुठल्या नेत्याच्या बायकोला देत नव्हतो. ती बर्वे ही प्रामाणिक काँग्रेसची कार्यकर्ती आहे, ती काही जिल्हा परिषदेची अध्यक्ष होती, बोलणारी आहे, वक्ता आहे, विचार करणारी आहे, तिने चांगल्या पद्धतीने व जिल्हा परिषद चालवली. अशा स्त्रीला तिच्या हक्कापासून वंचित ठेवणं हा खूप मोठा गुन्हा आज BJPने केलाय. महाराष्ट्रातला सगळा जो मागासवर्गीय समाज आहे, जो बहुजन समाज आहे, जो संविधानावरती विश्वास ठेवतो तो समाज आहे, त्यांना सगळ्यांना कळलं की बर्वेताई जिंकल्या असत्या, त्या जिंकू नयेत म्हणून ह्यांनी त्या बर्वेताईला बाजूला काढलं.
महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची एक समन्वय समितीची बैठक झाली. त्या बैठकीला पवारसाहेब उपस्थित होते, उद्धवजी उपस्थित होते, बाळासाहेब थोरात, मी होतो, आणखी काही जयंतराव पाटील होते. त्यामध्ये एक कॅम्पेनच्या बद्दलचं, जाहिरातीच्या बद्दलचं एक प्रेझेंटेशन आज एका एजन्सीनी दाखवलं. त्यामध्ये आम्ही ते प्रेझेंटेशन पाहिलं, आमच्या काही सूचना केल्या. त्यानंतर पुढच्या कॅम्पेनच्या संदर्भातले काही चर्चेचे विषय झाले आणि अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात बरेचसे विषय आम्ही त्यामध्ये मार्गी लावलेले आहेत. आता त्यामध्ये काही निर्णय झाले, त्याची माहिती तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल.
सर, ज्या पद्धतीनं जागा वाटपाच्या बाबतीत जे वाद येत होते ते शमलेत का आता?
तर पहा, एकूण जागा 48 आहेत, पक्ष 3 आहेत, काही इतर छोटे पक्ष आहेत. 2 पक्षाच्या आघाडीचा आम्हाला अनुभव आहे, 3 हे जरा आणखी अवघडीचं असतं. त्यामुळं बहुतेक सगळे विषय संपलेले आहेत, काही थोडेसे आहेत, त्याची चर्चा चालू आहे.
काही दिवसांपूर्वी म्हणजे कालच नाराजी व्यक्त केली होती ज्यावेळेला
बाबा, पण कुठेतरी तुम्ही जागा वाटपाची काय नाराजी होती ती आजच्या बैठकीत बोलून दाखवली असं सुद्धा काय नेमकं शिवसेनेचं म्हणणं आहे?
नाही, आता बघा, मी आपल्याला काय सांगितलं की काही विषय थोडेसे प्रलंबित आहेत,
मग असं म्हणायचं का तुम्ही जो तिढा आहे तो कायम ठेवून पुढच्या रणनीतीला सुरुवात केली?
तिढा वगैरे काही नाही. आमचे बरेचसे प्रश्न आज चर्चेला झालेले आहेत. काही जे सगळी चर्चा काही एका दिवसात होणार नाही, मी आणखी काही पुढे चर्चा चालू ठेवू. पण आज प्रामुख्यानं ॲडव्हर्टायझिंग, कोऑर्डिनेशन, अर्ज भरायला कोणी जायचं, स्टार प्रचारक कोण असेल, असे हे जे कॅम्पेन विषयक प्रश्न असतात ते बरेचसे आम्ही चर्चा केलेली आहे.
काल शिवसेनेने यादी जाहीर केली होती त्या
बाबा, पण एक आहे की वंचित सोबत तुमच्या अनेक बैठका झाल्या, मात्र वंचितने कालपासून एकला चलोची भूमिका घेतली आणि आज ट्विट करत प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की संजय राऊतांनी पाठीत खंजीर खुपसला म्हणून.
हे पहा, वंचितशी ज्या लोकांनी चर्चा केली आहे ते चर्चेत आहेत, त्यांची संपली का नाही त्याबद्दल जिथे काही चर्चा झालेली नाही. आणखी कोणी भेटणार असेल काय असेल तर काही मला कल्पना नाही. पण आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की या महालढाईमध्ये जर आपल्याला भारतीय जनता पक्षाचा आणि नरेंद्र मोदींचा पराभव करायचा असेल तर सर्व विरोधी पक्षांनी आपली ताकद एकत्रित करून विपक्षाचं विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन थांबवलं पाहिजे. हे अपील आमचं सगळ्या पक्षांना, छोट्या लहान मोठ्या पक्षांना आहे की आपण ज्या उद्देशाने india आघाडी निर्माण झालेली आहे त्याच स्पिरिटमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये देखील विरोधी पक्षांच्या मताचं विभाजन होऊ देता कामा नये.
काल शिवसेनेने जी यादी जाहीर केली होती, या यादीवरती नाराजी व्यक्त करण्यात आली होती. याबाबतीत उद्धव ठाकरेंची आज काही चर्चा झाली का या बैठकीमध्ये?
पण मी सांगितलं ना, काही प्रश्न चर्चेमध्ये अजूनही आहेत.
बाबा, काल सांगलीतले नेते दिल्लीत गेले होते, नेते सांगलीच्या जागेसाठी, आणि त्यांनी हायकमांडशी अशी पण मागणी केली की मैत्रीपूर्वक तिथली निवडणूक झाली पाहिजे.
थोरात साहेब, एक प्रश्न.
कसं बघता त्याच्या मागणीकडे?
पण मी सांगितलं ना आपल्याला की काय अजून थोडेसे प्रलंबित मुद्दे आहेत. एका दिवसामध्ये सर्व 48 लोकसभा जागेच्या निवडणुकीचा काही प्रश्न सुटला नाही. कोऑर्डिनेशन चालू आहे, त्यामध्ये काही जे प्रश्न अजून जे काही सुटलेले नाही त्याची चर्चा चालू आहे.
सांगलीच्या जागेवर मार्ग निघेल असं वाटतं का तुम्हाला?
स्पेसिफिक कुठल्याही स्पेसिफिक प्रश्न उमेदवाराबद्दल किंवा जागेबद्दल मी बोलणार नाही.
कारण
थोरात साहेब,
रश्मी बर्वे यांचं जात
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, क्या बैठक में क्या निर्णय लिया गया है, क्या क्या चर्चा?
रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र.
देखिए, जैसे मैंने कहा कि आज हमारी तीनों दलों के जो महाविकास आघाड़ी के पक्ष, घटक पक्ष है, जो गठबंधन के पक्ष है, उसमें से आज बैठक हुई. उसमें राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार ग्रुप के पवार साहब खुद थे, उद्धव जी ठाकरे स्वयं थे, जयंत पाटिल जी उनके पार्टी के अध्यक्ष थे, बाला साहब थोरात थे और कुछ नेता थे. एडवर्टाइजिंग कैंपेन के बारे में प्रेजेंटेशन हुआ, सबने देखा, उसमें हमने अपने सजेशंस दिए हैं और बाद में आगे कैंपेन के बारे में, कोऑर्डिनेशन के बारे में, वॉर रूम के बारे में, जब पर्चा भरने जाएंगे तो उसके लिए कौन जाएगा, कॉमन मीटिंग कैसे होंगी, इसके बारे में काफ़ी सारी बातें हुई जो चलती रहेंगी आगे.
गोविंदा ने आज शिवसेना ज्वाइन किया, कैसे देखते हैं?
सर, उद्धव गुट की तरफ से कल जो लिस्ट जारी हुआ था उसमें काफी
बॉलीवुड एक्टर गोविंदा ने आज शिवसेना ज्वाइन किया है, कैसे?
अच्छी बात है, अगर किसी कोई पार्टी में कोई ज्वाइन करता है तो कीजिए.
सर, कल जो लिस्ट जारी हुई थी उद्धव गुट की तरफ से, उस पर काफी ज्यादा नाराजगी आप लोगों ने
सर, प्रफुल्ल पटेल यांना क्लीन
नहीं, ऐसे नहीं. देखिए, जैसे मैंने कहा कि कुछ मुद्दे हमारे भी चर्चा में हैं.
जताई थी कि जो है कोऑर्डिनेशन नहीं किया गया, जो है जी जल्दबाजी की गई।
बाबा, एक महत्वाचा प्रश्न, रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते जात पडताळणी समितीने रद्द केले. दुसरीकडे नवनीत राणा यांचं जे जात प्रमाणपत्र उच्च न्यायालयाने रद्द केलं होतं, त्याचं स्टेटस सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असल्याचं पाहायला मिळतंय.
पण असं आहे की ज्या प्रकारे न्यायालयाचा, निवडणूक आयोगाचा वापर सत्ताधारी भाजप पक्षाकडून होतोय, किती पक्षपातीपणे हे चाललेलं आहे सगळे आपण पाहताय. रामटेकच्या आमच्या उमेदवार श्रीमती बर्वे यांच्याबद्दल आम्ही कोर्टातून आदेश घेतले होते त्यांच्या जातीबद्दल, पण आज काहीतरी विशेष प्रक्रिया राबवली गेली, एक विशेष समिती नेमली गेली, सकाळी आदेश देऊन त्यांच्या घराच्या दारावरती नोटीस चिटकवली गेली आणि आज स्क्रुटिनीमध्ये काही निर्णय घेतले, त्याच्याबद्दल न्यायालयामध्ये आम्ही अपील केलेलं आहे. पण एका दलित भगिनीला अशा प्रकारे छळलं जातंय हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमरावतीचे आहेत, त्यांच्याबद्दल कोर्टानं न्यायालयानं अंतिम निर्णय दिला नसताना आज भाजपाचे अध्यक्ष म्हणतात की आमचं सगळं ठरलंय, त्याच्याविरुद्ध आम्ही निवडणूक आयोगामध्ये तक्रार पण केलेली आहे. तर इतक्या पक्षपातीपणे सरकार आपल्या सत्तेचा दुरुपयोग करतंय हे आपल्या निदर्शनाला आलं असेल.
तर
सर, संजय निरुपम ने जिस तरीके से कहा है।
महाविकास आघाडीची यादी जी आहे ती 48 तासामध्ये येणार होती.
प्रफुल्ल जे आहे, तर
काल काही नेत्यांनी सांगितलं होतं की 48 तासांमध्ये यादी येईल, अपेक्षित होतं.
हां,
अद्याप यादी डिक्लेअर नाही आहे, एकही उमेदवार.
हे पहा, याकरता ही यादी जी असेल किंवा आमची जी अलायन्सची घोषणा असेल ती अधिकृत घोषणा काही दिवसानंतर संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये केली जाईल. तारीख आणि वेळ तुम्हाला सांगितलं जाईल.
प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. ते जेव्हा एव्हिएशन मिनिस्टर होते तेव्हा एअरक्राफ्ट प्रकरणात.
आता हे वॉशिंग मशीन मोठं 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 व्हायला लागलेलं आहे. काल कर्नाटकमध्ये जनार्दन रेड्डींची वॉशिंग मशीन झालं, आज प्रफुल्लभाईंचं वॉशिंग मशीन झालं. शेवटी ही मंडळी भाजपमध्ये का गेलेली आहे? ह्याच्याकरताच गेलेली आहे. त्यांच्या विरुद्ध जे खटले चालू आहेत त्या खटल्यातून त्यांना मुक्तता पाहिजे आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या सगळ्या क्रिमिनल केसेस आहेत, त्या कधी बंद होत नाहीत, त्या पुन्हा जिवंत केले जातात. आज जो पक्ष फुटून वेगळा पक्ष राष्ट्रवादीचा झालेला आहे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली, त्यापैकी काही नेत्यांना क्लीन चिट मिळाले, काहींना मिळालेली नाही.